दत्तवाड येथील नेजे हायस्कूलच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. दत्तवाड येथील श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल व उच्च माध्यमिक आणि प्राथमिक शाळेच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी तिन्ही शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
या योग दिनाच्या कार्यक्रम प्रसंगी मुख्याध्यापक संजय तावदार यांनी विद्यार्थ्यांना योगाची माहिती दिली. याचबरोबर योग गुरु शीतल सुरवंशी यांनी दैनंदिन योगा करा व निरोगी रहा अशी योगाची माहिती देताना विद्यार्थ्यांना महत्त्व पटवून दिलं. यावेळी पर्यवेक्षक एस बी मालकाने, उच्च माध्यमिक शाळेचे विभाग प्रमुख आर ए भिलवडे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक ए जी मालगावे, क्रीडा शिक्षक आर एम पाटील, कोमल पाटील व शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.